छत्तीसगड मधील पत्रकार सुरेश चंद्रकार यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या. जिल्हा मराठी पत्रकार संघ नांदेड यांनी घेतली याविषयी जिल्हाधिकारी यांची भेट. त्वरित कारवाई करून दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी जिल्हा मराठी पत्रकार संघाने आज नांदेड येथे केली.
मुकेश चंद्रकार जे छत्तीसगडमधले पत्रकार आहेत, त्यांच्यावर ज्या पद्धतीने निर्घृणपणे हत्या त्यांची केली, त्यांना चेंबरमध्ये कोंडून मारल्या गेले. त्यांनी एक विकास निधी जो हडप करण्याचा गुत्तेदाराने प्रयत्न केला होता, तो त्यांनी उघड करण्याचा प्रयत्न केला आणि शासनाकडून त्यांना वसुलीचे आदेश आले आणि त्या रागापोटी त्यांनी त्या पद्धतीने त्यांची हत्या केली. ही निषेधार्ह बाब आहे आणि हे असा प्रकार कुठे अन्यत्र घडू नये. शेवटी पत्रकार आपल्या कुटुंबातलाच आहे ना, शेवटी आपण पत्रकार आहोत, आपली उपजीविका साधन पत्रकारिता आहे. मग अशा वेळी पत्रकारावरच असा अन्याय होत असेल तर ते रोखण्यासाठी आणि भविष्यात अशी घटना या कुठेच घडू नये देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये तर घडूच नाही, यासाठी निषेध व्यक्त करून आदरणीय अमित शहा जे आपल्या देशाचे गृहमंत्री आहेत त्यांच्यापर्यंत हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही पाठवलेलं आहे. लवकरात लवकर त्या गुन्हेगारांना फास्ट ट्रॅकवर त्यांचं कोर्ट चालून त्यांना फाशी शिक्षा व्हावी अशी आमची मागणी.